वादग्रस्त महसूल सहाय्यक प्रसाद विटकर यांच्यावर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मोठी कारवाई केली आहे. वाळू चोरीसह इतर अनेक गंभीर तक्रारी असलेल्या विटकर यांची विभागीय चौकशी सुरू असताना त्यापूर्वीच जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रसाद विटकर यांना सक्तीने सेवानिवृत्त केल्याने महसूल विभागामध्ये खळबळ उडालेली आहे. प्रसाद विटकर यांनी आंबेगाव व जुन्नर तालुक्यामध्ये काम करत असताना अनेक चुकीचे प्रकार केल्याने तालुक्यामध्ये ते चर्चेचा विषय ठरले होते. तहसीलदार रवींद्र सबनीस यांच्या खास मर्जीतले प्रसाद विटकर यांनी अनेक निकाल फिरवून करोडोंची माया जमा केल्याची चर्चा आहे. याबाबत तहसीलदार रवींद्र सबनीस यांच्या कालावधीत झालेल्या निर्णयांची चौकशी केल्यास सबनीस यांच्यावर देखील कारवाई होऊ शकते, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. दरम्यान विभागीय चौकशी सुरू असतानाच थेट सक्तीने घरचा रस्ता दाखवल्याची शिक्षा विटकर यांना मिळाल्याने जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. JUNNAR TIMES, Junnar.